Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन, भाग 4.
पंत दादूजी कोंडदेव आता हळूहळू थकत चालले होते, आजारीही पडत होते आणि त्यांनी शेवटचंच हांतरुण धरलं. पंतांचा शेवटचा दिवस जवळजवळ येत चालला. पुत्र त्यांच्या सन्निध होता. पंतांचा आवाज खोल जात चालला. शिवाजी राजांना पंतांनी जवळ बोलावलं. राजे जवळ आले. या वृद्ध देहानं पाठ कायमची जमिनीला लागेपर्यंत आपल्याकरता आणि उगवत्या स्वराज्याकरता अतोनात कष्टपूर्वक सेवा केली याची जाणीव राजांच्या अंतःकरणात शिगोशिग होती. त्यांच्याकरता शिवाजी राजांच्या हृदयात स्वतंत्र आसन होतं. पंतांनी उच्चारलेला शब्द वेचायला राजे सदैव तत्पर असत, अधीर असत. त्यांची श्रद्धा होती, प्रेम होतं आणि कृतज्ञताही होती. राजांनी पंतांच्या शब्दाला कान दिला. पंतांच्या थरथरत्या ओठातून अखेरचे शब्द उमटले, आम्ही भोवता दिवसांचे पदरचे सेवक, आमचा शेवट आता झाला. वडिली वाढविली माणसं, मुलूक, द्रव्य आम्ही जतन केलं. आता पुढे साहेब खावंद आहे, सर्व पाहून जतन करावं. याचा अर्थ असा, शिवाजी राजांना उद्देशून पंत म्हणाले की आता तुम्हीच सर्वस्वी धनी आहात, मालक आहात, तुम्ही सर्व हे सांभाळा. पंतांनी आपल्या मुलालाही पण राजांच्या स्वाधीन केलं. आता केवळ ईश्वर सत्ता. या लोकी जे करणं होतं ते पंतांनी चोख केलं. आता त्यांचा आत्मा राजांना, आऊसाहेबांना आणि स्वराज्याला अनेकानेक शुभाशीर्वाद देत होता. पंतांनी अखेरची नजर फिरवली आणि ती प्रेमळ नजर कायमची मिटली गेली. पंत गेले. पंतांवर अखेरचं पांघरून घातलं मृत्यून. पंत गेले. सारं जबाबदारीचं ओझं पाठीवर घेऊन राजे आता कारभाराला उभे राहिले आणि राजांची नजर कोंढाण्यावर भिडली. कोंढाणा हवा, कोंढाणा स्वराज्यात हवा. शिवाजी राजांनी बापूजी मुदगल देशपांड्यांना आपल्या मनातलं हे गोष्ट सांगितलं. कोंढाणा हवा, काहीही करून कोंढाण्याचा किल्ला आपल्याला हवाच. बापूजी कोंढाण्याच्या दक्षिणेला पसरलेल्या खेडेबाऱ्याचे देशपांडे होते. त्यामुळे कोंढाण्याची नस नस त्यांना माहिती होती. पण कोंढाणा काबीज करणं म्हणजे काय थट्टा?
Sample complete. Ready to continue?